आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या D G Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
कापडसिंगी हे गाव मराठवाडा व विदर्भाच्या असलेली गाव आहे. या गावामध्ये आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी स्थानिक निधीतून बराच काही गावात विकास केला. त्यामध्ये काही रस्ते राज्य रस्त्याला जोडणारे काही रोड, गावामध्ये पिवर ब्लॉकची कामे, मंदिराकडे जाणारा रोड, मंदिरासमोर आवारात पिवर ब्लॉकची कामे असे बरेच काही आमदार निधीतून विकास कामे केली, अशी प्रतिक्रिया गावातील नागरिकांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. प्रतिनिधी सानिका गायकवाड, D G Sahyadri.
आमदार साहेबांनी तुमच्या कापडशिंगीत काय काय विकास काम केले?
आमच्या कापडशिंगीत आता दोन रोड केलेत, एक पाच दहा लाखाची दोन आणि एक पाच लाखाचा, पण अशी पंचवीस लाखाची दोन कामं केलेत, तीन, आणि तांड्यावर दोन सभामंडप.
बरं, आमदार साहेबांना तुम्ही ओळखता का?
हो ना.
म्हणजे तुमच्या संपर्कात आहेत ते?
संपर्कात, फोन लावला की येते, कार्यक्रमाला बोलवलं की येते.
बरं, विधानसभेत तुमची पसंती कोणाला असेल?
आमदार साहेब मुटकुळेलच.
कशामुळं?
हां, आमचे ते फोन उचलते, काम काय अडचणीचे तर फोन लावते.
त्याच्यामुळं का?
हो.
D G Sahyadri, Sengaon, Hingoli.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.